तर आपण पाहतोय जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये कोरटकरला घेऊन पोलीस दाखल झालेले आहेत. कोरटकरला पोलिसांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आणलं असल्याचं बघायला मिळतंय. तर तेलंगणामधून कोरटकरला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर आता कोरटकरला जुना राजवाडा या पोलीस ठाण्यामध्ये आणलं जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेला कोरटकर अखेर पोलिसांच्या तावडीत सापडलेला आहे. तेलंगणामधून त्याला अटक करण्यात आलेली आहे. याआधी तो दुबईला पळून गेल्याची चर्चा असतानाच तेलंगणामध्ये कोरटकर सापडला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं तर कोरटकरने यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात वादग्रस्त विधान केलेलं होतं. याशिवाय इंद्रजित सावंत यांना सुद्धा जीवे मारण्याची धमकी प्रशांत कोरटकरने दिलेली होती.
या ठिकाणी त्याच्यावरती पुन्हा एकदा 3 वाजण्याच्या सुमारास त्याला कोर्टामध्ये दाखल केलं जाईल.
तर आपण पाहू शकतोय जुना राजवाडा पोलीस ठाणे कोल्हापूर या ठिकाणी आता कोरटकरला आणण्यात आलेलं आहे आणि त्या दरम्यानची जी दृश्य आहे अतिशय महत्त्वाची आणि बोलकी दृश्य म्हणावी लागणार आहे. अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून घेऊयात. रणजित, आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेला कोरटकर अखेर पोलिसांच्या तावडीत सापडलाय, मात्र त्याला जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये का आणलंय या संदर्भात काय अपडेट?
Prashant Koratkar संदर्भातली जी पहिली तक्रार आहे ती तक्रार जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये इंद्रजित सावंत यांनी दाखल केली होती.
Prashant Koratkar संदर्भातली जी पहिली तक्रार आहे ती तक्रार जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये इंद्रजित सावंत यांनी दाखल केली होती.
त्या पार्श्वभूमीवर पहिला गुन्हा प्रशांत कोरटकरवर याच पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे.
त्या पार्श्वभूमीवर पहिला गुन्हा प्रशांत कोरटकरवर याच पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे.
त्यामुळं जुना राजवाडा पोलीस ठाण्याची जी 3 पथकं होती ती प्रशांत कोरटकरचा तपास करत होती आणि एका पथकाला तेलंगणामध्ये प्रशांत कोरटकर सापडला.
त्यामुळं जुना राजवाडा पोलीस ठाण्याची जी 3 पथकं ती प्रशांत कोरटकरचा तपास करत होती आणि एका पथकाला
त्याला काल दुपारी अटक केली आणि आता जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेला आहे. इथून कागदपत्रांची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर त्याला छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय इथे तपासणीसाठी नेण्यात येणार आहे आणि त्यानंतर कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
निश्चितच यापुढे त्याला मुंबईला आणण्याची काही शक्यता आहे का, या संदर्भात काय माहिती आहे?
प्रशांत कोरटकरवर पहिला गुन्हा जुना राजवाडा पोलीस स्टेशन कोल्हापूर इथं दाखल झाल्यामुळे संपूर्ण प्रोसेस ही याच परिसरात होणार आहे, कोल्हापुरातच होणार आहे. आज दुपारी कोर्टात हजर केल्यानंतर कोर्ट त्याला किती दिवसांचा पोलीस रिमांड देत आहे, पोलीस कोठडी देत आहे, याच्याकडे खरं तर संपूर्ण जिल्ह्याचं आणि राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या आहे सर्व अपडेटसाठी.